नमस्कार. हवामान व सागरशास्त्रामधला पर्जन्याचे जे प्रकार आहेत त्यातला दुसरा प्रकार आहे प्रतिरोध पर्जन्य. दुसरा प्रकार आहे प्रतिरोध पर्जन्य. म्हणजे एखादा पर्वत आहे आणि पर्वताच्या कडेला समुद्र आहे, तर समुद्राकडनं काही वारे येतात. मग समुद्राकडून येणारी बाष्पयुक्त हवा, कारण समुद्रावरनं जे वारे येतात ते बाष्प घेऊन येतात. डोंगराला आडून हवा वर चढते, हवा वर जाऊ लागते. हवा वर गेल्यामुळे हवेचा दाब काय होतो? कमी होतो. हवेचा दाब केल्यामुळे हवा काय होते? पुनश्च प्रसरण पावते. हवा आणखीन प्रसरण पावली की ती गार होते. हवा गार झाल्यामुळे तिची सापेक्ष आर्द्रता काय होते? वाढते. म्हणजेच हवा बाष्पाने संपृक्त होते, सापेक्ष आर्द्रता 100% होते आणि त्यामुळे बाष्पाचे काय होते? सांद्रीभवन होते, ढगांची निर्मिती होते आणि ढगांची निर्मिती झाली की वृष्टी म्हणजे पाऊस पडतो. म्हणजे अशा प्रकारे समुद्राकडनं येणाऱ्या हवेवरती अशा प्रकारची क्रिया होते. मग हवेतलं बाष्प संपलं की हवा दुसऱ्या बाजूने खाली उतरू लागते. मग हवेवरील खाली जशी उतरेल तसा तिचा दाब वाढतो. हवेचा दाब वाढल्यामुळे हवा काय होते? आकुंचन पावते. हवा उष्ण होते. उष्ण झाले की सापेक्ष आर्द्रता हवेची कमी होते, हवेचं बाष्पीभवन होतं आणि थोडक्यात तिथे पाऊस पडतो. अशा प्रकारे या ठिकाणी हा पाऊस तयार होतो.